नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चिकन बिर्याणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे एक किलो चिकन. चिकनला धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकते मीठ चवीनुसार, एक चमचा हळद, दोन मोठे चमचे चिकन मसाला, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि दोन ते अडीच चमचे हिरवं वाटण घेतलेलं आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे मी कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत आणि एक चमचा बिर्याणी मसाला. एक मोठा टमाटर कापून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून छान चिकन मिक्स करून घेते. तर हे बघा, छान चिकन मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेते. चिकन शिजते तोपर्यंत आपण बिर्याणीच्या फोडणीची तयारी करू. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये खडे मसाले टाकू. त्यामध्ये घेतलेले आहेत शहाजिरे, मिरे, लवंग, दालचिनी, हिरवी इलायची, दोन मोठी इलायची आणि तमालपत्र. सर्व मसाले तेलामध्ये टाकून छान परतवून घेते. आता यामध्ये तीन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, ते छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहे. कांदा भाजावा लवकर म्हणून त्यात थोडंसं मीठ टाकते. तर हे पहा, छान कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये टाकते सात ते आठ हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्याही छान परतवून घेते. आता यामध्ये हिरवं वाटण टाकते. या वाटणामध्ये कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या होत्या. ते छान आता हे वाटण मी परतवून घेते तेलामध्ये. आणि आता यामध्ये तीन मोठे टमाटर कापून घेतलेले आहेत, ते छान मऊ होईपर्यंत परतवून घेते. आता यामध्ये टाकते एक चमचा चिकन मसाला, एक चमचा धने जिरे पावडर आणि आता यामध्ये टाकते दीड चमचा बिर्याणी मसाला. आता या सर्व मसाल्यांना तेल निघेपर्यंत परतवून घेणार आहे. तर हे पहा, छान मसाले तयार झालेले आहेत. आता यामध्ये मी चिकनचा जे रस्सा काढलेला होता, अळणी रस्सा, तो यामध्ये टाकते. इथे मी एक किलो चिकनला पाऊण किलो तांदूळ घेतलेले आहेत बिर्याणी बनवायला आणि त्या तांदळाला पाणी कितपत लागतं ते तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. म्हणजे तुम्ही दोन ग्लास जर तांदूळ घेतले असतील तर अर्धा ग्लास जर चिकनचा रश्श्याचं पाणी निघालं असेल तर तीन ग्लास साधं पाणी वापरू शकता तांदूळ शिजण्यासाठी.
कारण चिकनचा रस्सा जर मध्ये टाकला बिर्याणीला तर बिर्याणी खूपच टेस्टी बनते. एकदा ही अशी पद्धत नक्की करा. आता यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ. मीठ जरा सांभाळूनच टाकलेलं आहे, कारण चिकन शिजण्यासाठीही मीठ टाकलेलं होतं आणि कांदा छान भाजण्यासाठीही मीठ टाकलेलं होतं. आता यावर झाकण ठेवून उकळी काढून घेऊ. चला तर मग पाण्याला उकळी आली असेल पाहून घेऊ. ही बघा छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकते. मी हमेशा अशा पद्धतीने बिर्याणी करत राहते आणि घरच्यांनाही खूप आवडते, खूप आवडीने खातात. खाल्ल्यानंतरही पाहुणे पण हमेशा नाव काढतात बिर्याणी खूपच स्वादिष्ट झाली होती म्हणून. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीची बिर्याणी नक्कीच आवडेल. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा छान तांदूळ मिक्स केलेले आहेत. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकते, याने बिर्याणीला खूप छान चव येते. आता छान मिक्स करून यावर झाकण लावून गॅस मोठाच ठेवणार आहे आणि झाकण लावून एक उकळी काढून घेते. बघून घेऊ बिर्याणीला उकळी आलेली आहे का. तर ही बघा अशी किंचित उकळी आलेली आहे. आता एकदा छान ढवळून घेते खालून, म्हणजे खाली लागायला नको. चला तर मग छान मिक्स केलेलं आहे. आता यावर झाकण लावून घेते आणि स्लो गॅसवर बिर्याणी शिजायला ठेवते. परत एकदा झाकण काढून बघू. स्लो गॅसवरही छान उकळी आलेली आहे भाताला आणि एकदा परत मिक्स करून घेते. तर हे पहा ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. आता यामध्ये शिजलेलं चिकन आहे ते पीस टाकून घेते. तर हे पहा चिकनचे पीस सर्व बिर्याणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता बिर्याणी छान मिक्स करून घेते. भरपूर कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ती यावर टाकून छान मिक्स करून घेते.
आता यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर बिर्याणी शिजायला ठेवणार आहे. यावर जड मी खलबत्ता असा ठेवलेला आहे. तर आता बघून घेऊ बिर्याणी कशी झालेली आहे. तर बघा, छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे सुटसुटीत आणि खूप छान चव लागते. एकदा नक्की ट्राय करा. चिकन बिर्याणी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.